नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे आपण अ, सुळवाडीचे प्रगतिशील शेतकरी अ, श्री रमेश निवृत्ती गुंजाळ यांच्या शेतामध्ये आणि तुम्ही बघू शकता ही त्यांची शेती अतिशय सुंदररित्या त्यांनी फुलवली आहे. या ही शेती मागील वर्षी पण त्यांनी याची लागवड केलेली होती आणि आता अ, या ठिकाणी तुम्ही बघू शकता त्यांनी त्यांची आता या ठिकाणी खुडणी पण चालू चालू आहे. आपण प्रत्यक्ष त्यांना भेटणार आहोत. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही या ठिकाणी या मिरचीचा खुडा यांनी केलेला आहे आणि अतिशय सुंदररित्या ही बुलेट नावाच्या मिरचीचे शेती हे करतात. नमस्कार सर, आमच्या युट्यूब चॅनल मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
रमेश निवृत्ती गुंजाळ, राहणार सुळेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर डबल अठ्ठ्याऐंशी बावीस झिरो सात एक्कावन्न.
तर अं, तुम्ही बुलेट मिरचीची जी लागवड केलेली आहे, आम्हाला आमच्या प्रेक्षकांसाठी थोडी माहिती याच्याविषयी सांगा.
या मिरचीची जात सातशे तीस व्ही एस. एक या या मिरचीला आयडियल कंपनीचे डॉक्टर येतात, हांडगे साहेब, साठे साहेब आणि दुकान विक्रेता, या औषध विक्रेता संपत गुगे.
हम्म.
या कंपनीचे औषध आम्ही फार दिवसापासून म्हणजे मागली मागील वर्षापासून वापरीत आलेलो आहे. आता ही एक एक बिघ्यात पाच हजार काडी बसवली, फुटाची लागवड केली. तिला पहिल्यांदा बेसल डोस टाकला, त्याच्यानंतर ड्रीप पसरवलं, नंतर पेपर आथरला, नंतर लागवड केली. ही लागवड आम्ही तेवीस मे ला लागवड केलेली, जवळजवळ पाच आता दोन महिने होत आले. आतापर्यंत हिचा पाचवा खुडा झालेला आहे. आता पाचव्या खुड्यापर्यंत तिची साडेचारशे जाळी झालेली आहे.
अरे वा. तर अ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुम्हाला कसं सुचलं की मिरची लागव लावावी बुवा?
आता युट्यूबवर बघितल्यानंतर उत्पादन जास्त येतं या मिरचीचं, खर्चही जादा येतो, रोगाला जास्त बळी पडती. साधारणतः ती डम्पिंग या रोगाला आणि थ्रिप्स या रोगाला जास्त बळी पडती.
बरोबर. पण अ, तुमच्या मिरचीच्या झाडांकडे जर बघितलं तर अ, तुम्ही अ, असं लक्षात येतं की अतिशय सुंदररित्या त्याचं नियोजन केलंय. तुम्ही कसं नियोजन करता सर, जरा आम्हाला सांगा ना.
त्याचं नियोजन असं करतो आम्ही का तीन दिवसानंतर फवारा द्यायचा, चार दिवसानंतर खालून लिक्विड खतं सोडायची, वेळोवेळी या आयडियल कंपनीच्या डॉक्टरांची गाठ घेऊन, सल्ला घेऊन, त्यांना विचारून फवारणी करतो आम्ही.
म- मागच्या वर्षी पण तुम्ही अ, हे पीक अ, केलं होतं.
हो, केलं होतं या क्षेत्रात केलं.
साधारण तुम्हाला अ, तुम्ही ते किती क्षेत्रात केलं होतं आणि किती खर्च आला होता?
ते पंधरा गुंठेच होतं.
हा
त्याच्या जवळजवळ आम्हाला असं म्हणा का ऐंशी नव्वद हजार रुपये खर्च आला होता.
हा,
आम्हाला चार एक लाख रुपये उत्पन्न झालं त्याचं.
खूप छान. तर या वेळेला जो तुम्ही अ, केलेलं आहे ते क्षेत्रामध्ये काही वाढ केलेली आहे की तेवढंच आहे?
हो, वाढ केलेली.
किती क्षेत्रावरती लागवड केली
दहा गुंठे अजून वाढ केली, म्हणजे एक बिघा आणि दोन गुंठे क्षेत्र आहे आता.
या वेळेला तुम्ही क्षेत्राची वाढ?
हो,
तर तुम्हाला किती क्रेट उप म्हणजे उत्पन्न अपेक्षित आहे आता तुम्हाला या वर्षी?
या वर्षी साधारणतः सातशे ते आठशे कॅरेट निघायला पाहिजे.
हो ना, साडेचारशे तुमचे ऑलरेडी गेलेले,
हो, गेलेले अजून चारशे साडेचारशे निघायला पाहिजे.
भर तर भरपूर आहे.
भर भरपूर आहे अजून.
तर या यामध्ये जो तुम्ही खुडा घेता कितव्या दिवशी तुम्हाला खुडावं लागतं?
आठव्या दिवशी खुडावं लागतं,
दर आठ दिवसांनी तुम्हाला.
खुडा करावा लागतो.
अतिशय सुंदर मिरची, कारण इतरांच्या मिरचीचा आपण बघितलं तर अ, त्यांच्या मिरचीमध्ये एवढा भर पण नाहीये आणि अ, तेवढ्या मिरच्या पण त्याला लागलेल्या नाही. काय अ, म्हणजे क्वालिटी काय तुम्ही अ, य- याला वेगळं असं देताय?
वेगळं वेगळं काही नाही देत आम्ही, फक्त डॉक्टरांनी सांगितलेल्या थिअरीनुसार व्यवस्थित थिअरी करतो, बाकी काहीच नाही. लिक्विड खत द्यायचे, फवारणी करायची वेळोवेळी, पावसात डम्पिंग होतं, ऊन पडल्यावर डम्पिंग होतं, त्याच्यावर हरेक प्रकारचे आजार येतात.
मग इतरही शेतकरी डॉक्टरांचा सल्ला घेतात पण ते यशस्वी होत नाहीये, काय काय सांगताल?
त्याला वा निचरा होणार जमीन लागते,
एकदम बरोबर.
पाणी नाही धरलं पाहिजे त्या जमिनीला, पाणी साचलं नाही पाहिजे शेतात.
निचऱ्याच्या जमिनीची फार गरज आहे, म्हणजे ते तुम्ही निवड के- करताना ते महत्वाचे आहे निवड.
निच निचऱ्याच्या जमीन, हा निवड केलेली जमीन,
विशेष म्हणजे आज जमीन निचरा पण आहे आणि उतार पण दिलेला आहे.
हा उतार दिला द्यावा लागतो पहिल्यांदा.
खूप छान. तर याला जे पाणी व्यवस्थापन आहे ते कसं करता तुम्ही?
ड्रीप वाट करतो.
सर्व काही ड्रिपर.
हो,
आता एकूण तारी बांबू हा सगळा खर्च बघता तुम्हाला या क्षेत्राला किती खर्च आला?
हा एक लाख रुपये.
एक लाख रुपये तुम्हाला इनिशियली खर्च आला.
हो,
आणि तुमच्या औषधांची जी रनिंग कॉस्ट आहे ती किती आहे?
औषध ऐंशी नव्वद हजाराचे झाले आणि वीस पंचवीस हजार रुपये लागवडीला खर्च आला.
लागवडीचा खर्च आला.
हो,
आणि सातत्यानं तुम्हाला दर कुड्याला किती खर्च येतो?
दर खुड्याला आम्हाला, आम्ही घरगुती माणसं राहतो, काही एक दोन बाहेरचे मजूर राहतात, त्याच्यामुळे आम्हाला कमी खर्च येतो.
बरोबर. तर तुम्हाला एक छान असं पीक सा सापडलंय, काय सांगशाल आमच्या प्रेक्षकांना तुम्ही या मिरचीविषयी?
या उत्पन्न भरपूर मिळतं या उत्प याच्यापासून, पण खर्च जादा करावा लागतो.
खर्च करा, खर्च करण्याची ऐपत पण पाहिजे.
ऐपत पण पाहिजे, खर्च करून साध्य सुद्धा झालं पाहिजे.
हो, बरोबर. आणि तुम्ही विक्री कुठे करता?
नाशिक मार्केटला
आता हे सरळ तुम्ही अं, आजचा घेऊन उद्याकडे जाणार का मग?
उद्या जाणार, बारा वाजता निलाव होतो याचा.
बरोबर. साधारण काय रेट आहे सर?
आता रेट थोडे कमी झाले, स्टार्टिंगला साडेसहाशे, पाचशे, साडेपाचशे, साडेचारशे या रेटमध्ये दोन तीन कुठे जायचे, आता तीनशे साडेतीनशे रुपये जातात.
जाता पण तुम्हाला परवडतं का हो या याच्यामध्ये?
हो, परवडतं.
साधारण माल निघाला.
आवरेज आवर आवरेज देते ना तेवढा.
हा, हा. तुमच्या प्रति कुडा किती ॲव्हरेज आहे सध्या?
शंभर ते दीडशे जाळी निघती.
अरे वा, सुंदर सुंदर. तर काय सांगशाल तुम्ही?
माझी ही एकच बिघा क्षेत्र आहे, पण ही माझी खरी लक्ष्मी आहे, दुसरं काही नाही. माझी ही लक्ष्मी पूर्ण पाच सहा बिघे दुसरं क्षेत्र आहे, त्याच्यापेक्षा एवढी एक बिघा क्षेत्र खूपच होत आहे आमच्यासाठी.
म्हणजे ही जमीनच तुम्ही खरी लक्ष्मी आहे.
खरी लक्ष्मी आहे.
वा, काय
अजून पाच बिघे क्षेत्र आहे, पण तिच्यापेक्षा एवढंच एक बिघा एकदम पडलेली शेती होती, पण आम्ही दोन तीन लाख रुपये खर्च करून तिची तयारी केली आणि ती एकदम छान पीक देते. कोणतंही पीक छानच देते. भरपूर लागवड झाली मिरच्यांची, पण ही ह्या बिघ्यासारखी गावातही शेती नाही. माझी शेती चांगली आहे.
नुसतं माणूस बळाच्या बळावर न थांबता स्वतः शेतामध्ये भिडून श्री रमेश गुंजाळे शेती करतात. स्वतः पती पत्नी मुलगा हे सर्व त्यामध्ये सहभाग घेऊन या ठिकाणी असं सुंदर असं हे पीक घेत आहेत. आणि खरं तर हेच महत्वाचं तत्व त्यांनी वापरलं, कारण शेतामध्ये कामगारांची आता आजच्या काळामध्ये फार कमी भासते आहे आणि याच्यावर त्यांनी उपाय शोधलाय, स्वतःच ते भिडतात. साधारण रमेश सर, किती वाजता तुम्ही शेतामध्ये येतात?
नऊ वाजता सकाळी आम्ही नऊ वाजता शेतात येतो.
हो ना, येतात.
हो,
आणि नऊ ते साधारण या शेतीमध्ये किती वेळ राबता?
पाच वाजेपर्यंत.
नऊ ते पाच कंटिन्यू तुम्ही करतात.
हम्म.
आता साधारण हे पीक तुम्ही घेतायत आणि तुम्ही चांगलं उत्पादन घेताय. इतर शेतकरी जे म्हणताय की आम्हाला शेतीतून उत्पन्न मिळत नाही, त्यांना काय सांगू इच्छिता का? तुम्ही एक आदर्श आता या निर्माण केलाय.
कष्ट केल्यानंतर मिळतच, कष्ट करावं लागतं शेतीत.
सुंदर एका वाक्यात सांगितलंय की कष्ट केल्यानंतर मिळतच. आणि सर, तुम्ही ही मिरची आता या ठिकाणी लावली आहे, इतर काय पीक आहे तुमच्याकडे ते जरा सांगा बरं.
मका आहे, भुईमुंग आहे, वाटाणा आहे, घेवडा आहे. थोडी शेती आमची, पण मग पद्धतशीर करतो आम्ही.
वेगवेगळे पिकं घेऊन समजा या पिकामध्ये थोडा कमी भाव झाला तर त्या पिकामध्ये त्याची भर निघते, म्हणजे विविधता तुम्ही आणली आहे.
हो, वेगवेगळे निघते. हो
नक्कीच. सर, तुम्ही खूप छान संदेश दिला की कष्ट केले तर मिळतेच.
हो,
घरातच घरातील तुम्ही तीनच जण आहे, बरोबर?
तीनच माणसं आहे आम्ही. हो,
आणि तीन माणसांवर तुम्ही ही सुंदर अशी शेती करताय. आणि याशिवाय तुम्ही शेती व्यतिरिक्त अजून एक व्यवसाय सुद्धा करताय, काय सांगशाल त्यांना त्या व्यवसायानिमित्त सुद्धा?
आडव्या बोरचा धंदा करतो आम्ही.
म्हणजे उन्हाळा आला, पाणी संपलं, तुम्ही थांबत नाही.
ओके, आडव्या बोरचा धंदा, आडव्या बोरचा धंदा करतो.
म्हणजे तुम्ही एक एक आदर्श दिलाय घालून, आहे का नाही, की गप्प बसायचं, कष्ट सतत करत राहायचं.
हम्म. नाही,
म्हणजे ही फार मोठी गोष्ट आहे. आणि तो हे असं व्यक्तिमत्व आपल्याला भेटलेलं आहे. बघा, सतत उद्योगी राहणं हा त्यांचा स्वभाव आहे. खरं तर ते अपेक्षाकृत उत्पन्न या शेतामध्ये घेतात, पण त्यानंतरही ते उन्हाळ्यात गप्प नाही राहत. आणि म्हणजेच त्यांच्यामध्ये वेगवेगळे पिकं घेणं, वेगवेगळे उपक्रम करणं हे त्यांच्या स्वभावातच आहे. आता हा बुलेट मिरचीचा नुसता उपक्रम नाही केला तर उत्कृष्ट कशी करता येईल हा त्यांचा ध्येय ध्यास आहे. आणि तुम-, तुम्ही बघू शकता अतिशय छान असं त्यांनी या ठिकाणी, अ, उत्पन्न ते घेत आहे. त्यांच्या यशाचं रहस्य आपण त्यांच्याकडून जाणून घेतच आहे. वेगवेगळ्या गोष्टी खरं तर नियमितपणा त्यांच्यात खूप आहे. थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज ते काम करतात हे त्यांचा याच्यातून दिसतंय, कारण उन्हाळ्यात सुद्धा ते गप्प बसत नाही. जी मागणी आहे ती कशी असते, तुम्ही जरा मागणीविषयी सांगा आम्हाला.
मागणी ही बाहेरच्या देशात जाते. तीन तीन दिवस गाडी चालते, गाडीनं बाहेर दिल्लीपर्यंत मिरची पोचते, बाहेरच्या राज्यात एक्सपोर्ट होते, जास्तीत जास्त एक्सपोर्ट होते.
बाहेरच्या राज्यामध्ये जाते, एक्सपोर्ट सुद्धा होते. हो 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 म्हणजे हिला मागणी आहेच आहे, पिकवणं आपल्या हातात आहे.
मागणी आहे, पिकवणं आपल्या हातात आहे.
बरोबर. मग तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टीतून एवढ्या कमी क्षेत्रातून एक छान अशी उत्पादकता वाढवली आहे, बरोबर? कारण चांगले चांगले मॅनेजमेंट गुरूंना जमत नाही, ती गोष्ट तुम्ही अचीव केली आहे. कमी क्षेत्रामधून तुम्ही जास्त उत्पादन घेताय. म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही कोणत्या खतांचा वापर केला आतमध्ये?
सर्वप्रथम शेणखत टाकलं, त्याच्यानंतर कोंबड खत टाकलं, रोटर मारून मशागत केली, नंतर बेड पाडले, नंतर बेसल डोस टाकला, नंतर लिक्विड खत सोडायचे बारा एकसष्ट, बारा बत्तीस सोळा, झिरो झिरो चौतीस.
अ, आता याची लागवड तुम्ही तेवीस मे ला केली, पण काही शेतकऱ्यांना इच्छा असेल की आता लागवड करावी, तर काय तुमचं मत राहील?
आता अजून एक महिन्यापर्यंत लागवड करता येते, नंतर ती उन्हाळ्यात मिरची होत नाही, थ्रिप्स वाढतो,
अच्छा, वेगवेगळ्या रोगाला ती ब-, बळी पडते, म्हणजे तिला चांगलं वातावरण हे हेच आहे.
बळी पडते उन्हामुळे. हा,
म्हणजे हा जो कालावधी आहे जून ते जानेवारी पर्यंतचा मॅक्झिमम म्हणू शकतो आपल्याकडे ज्या प्रमाणात असतं नाही का,
पर्यंत हो, जास्त ऊन सहन नाही होत या मिरचीला,
हा हे चांगलं वातावरण आहे एक प्रकारे.
शांत वातावरण आहे.
बरं. असे, असे आहे आमचे प्रगतिशील शेतकरी रमेश, अ, गुंजाळ आणि त्यांची, अ, छान अशी सुंदर शेती आहे. आणि त्यांनी, अ, डॉक्टरांच्या सल्ल्याने, आयडियल कंपनीच्या सल्ल्याने हा उत्कृष्ट असा माल बनवलेला आहे. आम्हाला भेट दिली, आम्हाला तुम्ही वेळ दिला, त्याच्याबद्दल खूप खूप, अ, तुमचे आभार. धन्यवाद सर.
धन्यवाद.